हायवे दिवे येथे ट्रेलर अपघाताने ठाणे भिवंडी बायपास रस्त्यावरील वाहतूक चार तास ठप्प. मुंबई नाशिक महामार्गावरील भिवंडी ठाणे बायपास रस्त्यावर हायवे दिवे या परिसरात लोखंडी सळई घेऊन जाणारा ट्रेलरचा टायर फुटल्यानं झालेल्या अपघातात ट्रेलर पलटी होऊन सर्व सळई रस्त्यावर विखुरल्यानं या मार्गावरील वाहतूक तब्बल चार तासांपासून ठप्प झाली होती. तर या अपघातात ट्रेलर चालक गंभीर जखमी झाला असून त्यास कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. या महामार्गावर आठ पदरी कॉन्क्रीट रस्ता बनवण्याचं काम मागील सहा वर्षांपासून संथगतीने सुरू आहे. त्यातच काही ठिकाणी रस्त्याचं काम अर्धवट झालेलं असल्यानं या मार्गावर नेहमीच वाहतूक कोंडीचा सामना नागरिकांसह चाकरमानी, विद्यार्थी, चाल वाहन चालकांसह होत आहे. या मार्गावरील काम जलद गतीने सुरू व्हावे यासाठी अनेकांकडून मागणी होत असतानाही महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ या कामाच्या ठेकेदाराकडून काम जलद करून घेण्यात अयशस्वी ठरत असल्यानं अनेकांकडून संताप व्यक्त केला जातोय. मंगळवारी सकाळी झालेल्या अपघातामुळे या मार्गावरील वाहतूक तब्बल चार तास ठप्प होती. त्यानंतर वाहतूक पोलिसांनी क्रेनच्या सहाय्याने ट्रेलर व लोखंडी सळई बाजूला करून मार्ग मोकळा केला, तरीसुद्धा वाहतूक सुरळीत होण्यासाठी अजून चार तास लागू शकतात. दरम्यान या रस्त्यावरील रस्ते बनवण्याचं काम तात्काळ पूर्ण करावे अशी मागणी होतीये. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.